ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनाबाईच्या डोक्यावरील जटेचा भार अखेर अंनिसच्या कार्यकर्त्यांनी उतरवला. श्रीमती जनाबाई जानू लांबोरे वय सदतीस, राहणार बांद्रावाडा, तालुका चंदगड यांच्या डोक्यावर गेली सहा सात वर्षापासून जटेचे भले मोठे ओझे होते. अज्ञान आणि अंधश्रद्धेतून त्या ते सहन करत होत्या. याची माहिती मिळताच अंनिसच्या कार्यकर्त्यांनी श्रीमती लांबोरे यांचे प्राध्यापक प्रकाश भोईटे, प्राध्यापक सुभाष कोरे व अशोक मोहिते यांनी प्रबोधनाचे काम केलं. अखेर त्यांच्या डोक्यावरील जटा काढून हे ओझे कायमचे काढून टाकले. श्रीमती जनाबाई या सात वर्षापूर्वी पंढरपूर यात्रेला खाजगी वाहनाने जात होत्या. वाटेत सदर वाहनाला मोठा अपघात झाला. त्यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागला व त्या गंभीर जखमी झाल्या. सुमारे एक महिनाभर त्या कोमात होत्या. त्यानंतर बराच काळ डोक्यावरील जखम बरी व्हायला वेळ लागला. या काळात केसांची निगा राखता आली नाही व त्यातूनच केसांचा गुंता तयार होऊन जटेची निर्मिती झाली. मात्र परिसरातील देवरसपण करणाऱ्या महिलांनी ती जट यल्लमा देवीची असल्याचे सांगून त्या जटेला कुणालाही हात लावू द्यायचा नाही, जटा काढायच्या नाहीत, काढल्या तर देवीचा कोप होतो, घरादाराला खूप त्रास होईल अशी भीती घातल्यामुळे जटा काढण्याची इच्छा असूनही श्रीमती जनाबाई जटेचा भार निमूटपणे सहन करत होत्या. याबाबत विलास पाटील आणि चंद्रकांत पाटील कालकुंद्रीकर यांनी पुढाकार घेऊन अंनिसच्या कार्यकर्त्यांना संपर्क केला व त्यांच्या सहकार्याने अंनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, गडहिंग्लज अंनिसचे माजी कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे व सचिव अशोक मोहिते यांनी जनाबाईला क्रांती दिनानिमित्त अखेर जटामुक्त केलं. यावेळी कुमारी भारती लांबोरे व पाटील परिवार उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.